राजपाल चा सेल म्हणजे कमीत कमी किंमत कमी आणि भरपूर व्हरायटी गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपाल मध्ये सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार चादर बेडशीट्स ब्लँकेट्स पिलो कवर्स पडद्याचे कापड असं सर्व काही राजपाल मध्ये म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच राजपाल हो ना राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा हरिभक्त परायण सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांचा त्र्याऐंशी वा अभिष्टचिंतन सोहळा कर्जत तालुक्यातील कोंभळी या गावी मोठ्या उत्साहात साजरा झाला या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी राज्यभरातून गोरखे गुरुजी यांचे हजारो शिष्यगण हजर होते या सत्कार समारंभाचं आयोजन ओम चैतन्य काणिपनाथ ट्रस्ट महाराष्ट्र आणि समस्त ग्रामस्थ कोंभळी यांच्या वतीनं केल्या गेला तर काळभैरवनाथ श्री क्षेत्र सोनारी येथील महंत पीर श्याम नाथजी महाराज आणि हरिभक्तपरायण सोपान महाराज सानप शास्त्री यांच्या हस्ते हा हस सोहळा पार पडला या कार्यक्रमासाठी आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार आमदार राम शिंदे महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष अनुराधा नागवडे काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार उद्योजक सुरेश काका गोरखे रमेश ताठे संजय शिवाळे सोमनाथ होळकर अरुण कदम चंद्रकांत शिंदे बाळासाहेब जगधने कोरडे गुरुजी विठ्ठल गांगर्डे सूर्यवंशी दादा फराटे पुणे येथील महापौर प्रशांत जगताप यांच्यासह राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती ज्यावेळेस आम्ही वेगवेगळे काम करून येतो ज्यावेळेस आम्ही थकून राहून येतो अनेक संकट घेऊन येतो दिवसभरात काम करून येतो त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही अंगणात दिसतात त्यावेळेस आमचे सर्व थकलेलं भाकलेलं किंवा आमचे सर्व अडचणी या दूर होतात तुम्ही आमचं सर्वांचं ऊर्जा स्तोत्र राहात आणि हे ऊर्जा स्तोत्र आम्हाला कायमस्वरूपी ठेवायचं आहे त्यासाठी आम्ही तुम्हाला आग्रहाची एकच विनंती करतो किंवा मागणी करतो की तुम्ही तुमच्या पाहिजे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आम्हाला सर्वांना नाही तुमचा कार्यक्रम सर्वांच्या साक्षीने करण्यात यावा अशी मागणी करतो आज गुरुजींचा त्र्याऐंशी वाढदिवस आहे अभिष्ट चिंतन सोहळा आहे आणि आजही गुरुजींकडे पाहिलं तर वाटत नाही त्यांचं वै त्र्याऐंशी कधी प्रसन्नच आहे बर गुरुजीकडे येणारे कोणी सुखाची बातमी घेऊन येणार आहे का नाही सगळे तक्रारी घेऊन येणारी माणसं एवढ्या तक्रारी ऐकून सुद्धा ज्याच्या जीवनावर परिणाम होत नाही त्याच्या चेहऱ्यावर त्याचा लवलीच दिसत नाही त्याला गुरु म्हणत असतात बरोबर आहे ना आपल्या सगळ्यांच्या तक्रारी ऐकून घ्यायच्या आणि त्याचं निवारण करायचं पण हे करण्यासाठी जीवनामध्ये साधना गरजेची असते म्हणून गुरुजी सतत साधनेमध्ये मग्न राहतात त्यांची ताकद कोणती आहे गुरुजींची ताकद आहे साधना गुरुजींची ताकद आहे नामस्मरण आणि ते आपल्याला सांगतात बाबा हे तुम्ही जरी केलं तर तुमच्यात पण ही ताकद निर्माण होईल पण हे फार महत्वाचं आहे म्हणून त्या गुरुजींना अकल्पापर्यंत आयुष्य मिळावं बरोबर आहे ना माझे सासरे आदरणीय शिवाजी बापू नागवडे आणि माझे धीर माझे पती यांचा गुरुजींशी जास्त संबंध आहे पण मी एक दोन चार वेळा गुरुजींकडे आलेले आहे जिल्हा परिषदमध्ये असतानाही आम्ही एकदा गुरुजींचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सा आलो होतो पण आजची गोष्टच वेगळी आहे सतत नेहमी दुसऱ्यांची सेवा करण्यामध्ये आयुष्य घालवलं सगळ्यांना मार्गदर्शन करून सगळ्यांना माझं कुटुंबीय माझे लेकरं म्हणून सांभाळलं असे गुरुजी खरं तर माझे सासरे आणि आदरणीय गुरुजी यांच्याकडे बघितल्यानंतर एक गोष्ट मात्र नेहमी अशी वाटते की जेव्हा जेव्हा मी गुरुजींना भेटले त्यावेळेस असं वाटतं की एक असं छोटंसं उदाहरण आहे की एखादं पिंपळाचं झाड असतं त्याचं एखादं पान असतं ते त्याचं आयुष्य तिथं पा झाडावर जगतं वाळतं सुकतं खाली पडतं आणि नष्ट होतं पण मेहंदीचं पान तसं जगत नाही आयुष्यभर झाडावर राहतं त्याचं आयुष्य जगतं हिरवा आहे तोपर्यंत वाळल्यावर सुद्धा जाता जाता दुसऱ्यांचं आयुष्य रंगीत करून जातं ते मेहंदीचं पान असं असे आदरणीय गुरुजी आहेत आयुष्यात रंग भरतात जे नेहमी दुसऱ्यांना आशीर्वाद देऊन त्याचं आयुष्य चांगलं करतात एखाद्या दुखले दुःखी असणाऱ्या एखाद्या खचलेल्या माणसाला उभारी देऊन आयुष्यात कसं उभं करता येतो हे नेहमी आयुष्य आदरणीय गुरुजींनी बघितलेलं आहे आणि तसं ते आयुष्य जगले ज्ञानाचा प्रकाश त्याला गुरु म्हणायचं आणि अंधार नाही असं आता आतापर्यंत मला मग तुम्ही स्थान का दिलं कारण माझ्या अंगात येत नाही मला लिंबू लागत नाही मला नारळ लागत नाही मला कुठला उतारा लागत नाही कारण का की याच्या पलीकडची गोष्ट आहे की या जगात नच करणे कवतडी भूत पिकाची बाधा लीन व्हा सदा सत्करणी सत्कर्माला लीन जर झालं तर या जगात करणी होत नाही भूत होत नाही बाधा होत नाही काय नाही त्याच्या याच्याबद्दल मी ठोकपणे सांगतो याच्याबद्दल मला राज्यपालसारख्या महान व्यक्तीने माझा सत्कार केला मला पारितोषिक दिलं कारण का याच्याबद्दल मी अनुभव घेतला जर ही करणी खरी असते तर सीमेवर एखादा मांत्रिक नष्ट का ठेवला कारण तिथं त्याला छो म्हणलं की काही केलं असतं आणि काही झालं असतं कारण या जगात करणे नाही कौटल नाही भूत नाही बाधा नाही ते मी छाचीरोपपणे सांगतो मग आपल्याला मोठं कसं व्हायचं कर्म म्हणजे नशीब नाही ते वजा करून टाका की माझ्या नशिबातच नाही माझ्या अमक्यातच नाही कर्म म्हणजे त्याचं कर्तृत्व त्याचं काम त्याचा धंदा पण कर्म करताना जे कर्म करायचं त्या कर्माचं खरं ज्ञान पाहिजे त्या ज्ञानाचा उपयोग त्या कर्मातच केला पाहिजे त्या कामातच केला पाहिजे त्या धंद्यातच केला पाहिजे त्याला वेळ दिला पाहिजे त्या तीन गोष्टी जर केल्या तर दुसरी एक काम करताना किंवा धंदा करताना दुसरी एक गोष्ट आहे एक ज्या धंद्याचं आपल्याला काम करायचं आहे त्या ज्या धंद्याला आपल्याला काही का माहिती अर्था वाचून आणचा होतो पैसा पाहिजे कारण पैशाशिवाय आपल्याला धंदा करता येणार नाही काय नाही मग तीन गोष्टीची जाणीव ठेवा आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवा आपल्या उपकाराची जाणीव ठेवा आणि कर्जाची जाणीव ठेवा त्या तीन गोष्टीची जाणीव ठेवली तर आपला धंदा कधीही तोट्यात येणार नाही आपला धंदा कधी तोट्यात येणार नाही म्हणून माझ्याकडं बरेच लोक उद्योगपती झाले बरेच असंच नाही तर कृषी रत्न झाले कारण आपण काय केलं पाहिजे काय करायला पाहिजे काय करायला नको ही आपण जा जाणून ठेवली पाहिजे कारण सगळ्यात महत्त्वाचं की जिथं अज्ञान आहे तिथं अंधश्रद्धा आहे जिथं ज्ञान आहे तिथं अज्ञान नाही आणि अज्ञान हीच खरी अंधश्रद्धा आहे यावेळी मिरजगाव येथील भारत विद्यालय आणि कुंभळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या दोन शाळांमधील विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी खास आरो प्लांट गुरुजींच्या वाढदिवसानिमित्तानं भेट दिला गेलाय अशा पद्धतीनं विविध कार्यक्रमांनी हरिभक्तपरायण गोरखे गुरुजी यांचा वाढदिवस साजरा झाला गणेश कविटकर सी न्यूज मराठी कर्जत पोखरकर नेत्रालय आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर यांचे पोखरकर नेत्रालय ठिकाण कीर्ती प्लाझा एसटी स्टँड जवळ जुने तांबे हॉस्पिटल समोर संगमनेर संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट